नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रांनो, कराळे मास्तर म्हणजे नितेश कराळे सर हे अत्यंत लोकप्रिय असं व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्यातलं. कोविड काळामध्ये यांनी ऑनलाईन मुलांना मोफत शिक्षण दिलं त्यांच्या यूट्यूब लाईव्हवरून, फेसबुक लाईव्हवरून आणि मुलांचे करिअरचे, रोजगाराचे ज्वलंत प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, सामान्य लोकांचे प्रश्न ते वेळोवेळी त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून मांडत असतात. आणि आता सध्या ते राजकीय भूमिका देखील घेतात आणि ते प्रचाराला महाविकास आघाडीकडून पूर्ण राज्यभर फिरत होते. यांच्यावर त्यांच्या गावाच्या जवळ भाजपच्या लोकांनी हल्ला केला. त्यांच्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी ते मांडलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांवर, लहान मुलीवर देखील हल्ला करण्यात आला आणि ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. माझं असं मत आहे की भाजप, RSS हे अत्यंत हिंसक वृत्तीचे असे प्रदर्शन करत आहेत. तुम्ही कुठेही बघा, कोणत्याही त्यांच्या राज्यामध्ये जिथे सत्ता आहेत तिथे ते सत्तेचा गैरवापर करून हिंसक कृत्य करतात. जिथे सत्ता नाही तिथे दंगाफसाद करून अशा प्रकारच्या हिंसा भडकवतात. आणि जे लोक प्रश्न विचारतात, जे लोक खरं बोलतात त्यांना अडवतात, त्यांना सत्य सांगतात, त्यांची चूक दाखवतात, या लोकांवर ते चिडून हिंसक पद्धतीने तुटून पडतात. आणि तेच नितेश कराळे सरांच्या बाबतीत, मास्तरच्या बाबतीत झालं. हे त्यांनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवर सांगितलेलं आहे, ते तुम्हाला ऐकवतो. आणि या अशा घटना आपल्या राज्यामध्ये घडू नयेत मित्रांनो. चांगल्या लोकांना असा त्रास होऊ नये आपल्या राज्यामध्ये.
मी माझ्या गावात मतदान करायला गेलो, मतदान करून आलो आणि माझ्या गावातून येताना उमरी हे गाव लागते, तिथं मी थांबलो. तो माझा नेहमीचाच रस्ता आहे आणि आमच्या काँग्रेसच्या बूथवर थांबलो. त्याच्या अगोदर पोलिसांची गाडी येऊन गेली होती. पोलिसांच्या गाडीवाल्याने सांगितलं का तुम्ही दोनच खुर्च्या ठेवा आणि तिकडं 8-8 खुर्च्या टाकून लॅपटॉप टाकून लोक बसले होते. आणि मला माझे कार्यकर्ते सांगून राहिले होते का सर तिथं 8 लोक कसे बा, आम्हाला दोनच सांगितले. मग मी त्याचं ऐकलं. मग मी इथे PI Kapde साहेब यायला फोन केला तर ते येतो म्हणे. आणि तिथं मला गावातल्या लोकांनी सांगितलं का ग्रामपंचायतचा कर्मचारी आशिष म्हणून तिथं बसला आहे, ठीक आहे, लॅपटॉप टाकून. ॲक्च्युली तो पक्षाचा बूथ असल्यामुळे तिथं बसता येत नाही. कलेक्टर साहेबांनी आणि SDO साहेबांनी BLO साठी आतमध्ये जागा दिली आहे आणि सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या बूथवर बसायचा अधिकार नाही आहे. हे नसताना मी त्याला फक्त विचारायला जाऊ बा, मी काही एकही शब्द बोललो नाही. अर्ध्या रस्त्यात गेलो नाही, मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते. तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोयरचा पिलांटू सचिन खोशे यानं सरळ आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आरोप आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला मारहाण करून राहिला. ठीक आहे, मी एकही शब्द बोललोच नाही. म्हणजे मी रस्त्यानं चाललो तर डायरेक्ट माझ्या अंगावर आला, माय बहिणीच्या शिवा दिल्या, ठीक आहे, घाणेरड्या घाणेरड्या शिवा दिल्या, माझी गच्ची पकडली आणि मला डायरेक्ट मारायला भिडला. म्हणजे मी गफलतीतच होतो. ठीक आहे, मला माहीतच नाही का हे आपल्यावर हमला करणार आहे का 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 करणार. हे सरळ सरळ बीजेपीचे माजलेले जे काही हे लोक आहे पोसून ठेवलेले, पंकज भोयर यांनी पोसून ठेवलेले लोक असे अरेरावी करतात आणि सरळ आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक गावातले धावत आले तर त्याले म्हणे एका एकाले पाहून घेईन. माझी पत्नी सहित कुटुंबासहित मी येत होतो. माझी पोरगी माझ्या पत्नीच्या कडीस होती, ती मधात टाकायला आली तर तिच्या इथं पकडलं आणि ती मला आडवी आली असताना माझ्या पोरी सगट मारहाण केली. माझ्या पोरीला एक ठुसा लागला, ती रडून राहिली होती. माझी पत्नी मधात आली असताना तिला ओढताण केली आणि तिलाही शिवीगाळ केली. अशा प्रवृत्तीचे लोक इथं महाराष्ट्रात राज करून राहिले आणि या वर्धेत सुद्धा याचा गुंडाराज सर्रास चालू आहे. आणि त्याच्यावर एक प्रदेश प्रवक्ता राष्ट्रवादीचा असताना माझ्यावर त्यांनी हमला केला. म्हणजे तुम्ही विचार करा, मी एकही शब्द बोललोच नाही. म्हणजे मी डायरेक्ट रस्त्यानं मधातून चाललोच होतो तर डायरेक्ट माझ्यावर हमला केला. आणि हे योग्य आहे का? हे मतदारांनीच लक्षात घ्यावं. याची गुंडा प्रवृत्ती, भ्रष्टाचार प्रचंड माजलेला आहे आणि हे सरळ अरेरावी करत आहे. मी काही एकही शब्द बोललो नसताना ही मारझोड केलेली आहे. ठीक आहे, आणि सरळ त्याच्यानंतर पुन्हा एक ठाकूर म्हणून तिथं माणूस आहे, एक जवादे म्हणून स्त्री आहे, ती सरळ माझ्या अंगावर आली, मला शिवीगाळ करू लागली, आई बहिणीच्या शिवा दिल्या, घाणेरड्या घाणेरड्या. मी ऐकूनच राहिलो, माझं काही त्याच्यात स्टेटमेंट नव्हतं, तरी त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर डायरेक्ट.
मित्रांनो, हे जे असं गावगुंड पोचले जात आहेत, खालून वरपर्यंत गुंडगिरी, हिंसक वृत्ती जी पोचली जाते आहे, ही देशाला अत्यंत घातक आहे. याच्यावर आपल्या विविध साहित्यिकांनी भाष्य केलेलं आहे की हे कसे हिंसक आहेत. मग ते आह साळुंके असोत किंवा डॉक्टर विलास खरात असोत, अनेकांनी लिहिलं आहे की हे कसे हिंसक आहेत आणि कसे हिंसा करतात आणि एका भावाला दुसऱ्या भावाशी भांडायला लावतात. ते लांब राहतात, ते भांडत नाहीत, ते सज्जन दिसतात, त्यांचे पोरं परदेशात असतात, खाली ते लोकांमध्ये भांडणं लावतात. तर हे आपल्याला थांबवणं फार आवश्यक आहे मित्रांनो. आणि याच्यासाठी राजकीय शक्ती यांची कमी करणं, राजकीय शक्ती जी आहे हिचा ते गैरवापर करतात, त्याच्या माध्यमातून ते पोलीस, मीडिया, न्यायव्यवस्था, प्रशासन या सगळ्यावरच कब्जा करतात आणि मग ते रूल करतात. तर हे जुनी त्यांची संस्कृती आहे, हे आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक व्हावं लागेल, नाहीतर महाराष्ट्राचा गुजरात होईल. दादागिरी, झुंडगिरी, एक पान हलत नाही त्यांच्या भाजप आणि RSSच्या मर्जीशिवाय.
उत्तर प्रदेश होईल आणि इतर जे त्यांची जिथे जिथे सत्ता चालते तिथे जशी त्यांची दादागिरी आणि दहशत असते तशी महाराष्ट्रामध्ये होईल. तेव्हा जे लोक असे आवाज उठवत आहेत, जनतेचा आवाज बनतायत, जे नियमांवर बोट ठेवतायत, अशा लोकांवर जर हल्ला होत असेल असा तर समाजाने गप्प राहू नये, यांना जाब विचारावा, यांना बंधनं घालावीत आणि जिथे जिथे हे दिसतील त्यांना तिथे नक्की प्रश्न करा की तुम्ही हे कधी थांबवाल आणि तुम्ही गुंडगिरी कशी करू शकता. I hope की कराळे मास्तरांच्या या प्रकरणामध्ये त्यांना न्याय मिळावा आणि त्यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी पक्ष, महाविकास आघाडी यांनी देखील त्यांचं समर्थन करून हा मुद्दा मोठ्या आवाजात उचलावा आणि याच्यावर मुद्दा उपस्थित करून हे जे गुंड आहेत यांच्यावर कारवाई करण्यासाठी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला भाग पाडावा अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.